कृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांचं Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि हे पहा, आपण आपल्या शेतामध्ये आहे. आणि आपण पाहू शकता, ही आहे फ्लावर. आणि आपण 6099 ही फ्लावरची जात दुसऱ्या टप्प्यामध्ये लागवड केली होती. आणि आज ही फ्लावर 45 दिवसाची झाली आहे. तर तुम्हाला फ्लावरची माहिती सांगतो. या प्लॉटमध्ये 7000 आपण रोपं लावली आहे फ्लावरची 6099. साधारण 45 दिवस झाला आहे. तर त्यासाठी आपण दक्षिण उत्तर असा सारा मारला आहे. ट्रॅक्टरच्या साह्याने आपण सारा यंत्राने पहिल्यांदा सारा मारला. त्यामध्ये 3 वळीमध्ये याची लागवड केली आहे. आता मोठाला झालं आहे पाहे. 3 वळीमध्ये याची आपण लागवड केली आहे. आणि तीन वळीमध्ये लागवड केल्यानंतर याला आपण 8 दिवसामध्ये याची कोळपणी केली. कोळपणी करून याच्यासाठी भेसळ डोस टाकला होता. महाधन आणि 10-26 भेसळ डोस प्रत्येक झाडापाशी ना उगा थोडा थोडा आपण खत तिथं लावलेला आहे प्रत्येक झाडापाशी. आणि त्यानंतर वेळची वेळ फवारणी केली. आणि वेळची वेळ फवारणी केल्यामुळं फ्लावरला कोणत्याच गड्ड्याला तुम्हाला सांगतो टीक नाही, काय नाही, अगदी पांढरा सफेद गड्डा आहे असा. आणि पाऊस चालू आहे.
आत्ता. पण वेळच्या वेळी फवारणी, वेळच्या वेळी आणि रान आहे ना निचऱ्याचं आहे. निचऱ्याच्या रानामुळं पाणी आहे ना, हे पहा, हे खाली दिसतंय, लवणाची बाजू आहे खाली, पाणी ऑटोमॅटिक निघून जातं आहे त्या बाजूला. आणि हे पहा, आत्तासुद्धा पाऊस झाला होता, पण पहा हो का पाणी इथं दिसतंय, पण लगेच पाणी हे झालं, पर्क्युलेशन होते रानाचं. यासाठी याची आपण निवड केली होती या रानामध्ये, कारण बहुतांश विषय असा आहे का पुन्हा एखाद्या वेळेला जर पाऊस जर लागला तर आपला माल जायला नको, म्हणून ह्या आपण प्लॉटमध्ये आपण ही फ्लावर लावली आहे आणि छान अशी फ्लावर आली आहे. पहा, आत्तासुद्धा मार्केट आहे का 200 225 रुपये 10 किलो आहे, 20 ते 22 रुपये किलो आहे. आणि गड्ड्याची साईज झाली आहे चांगल्या पद्धतीने, पाहू शकता. आणि ह्या फ्लावरला आपण आता एवढ्या 4 ते 5 दिवसामध्ये बाजूला काढणार आहे. जेवढा मोठा माल निघाला आहे तेवढा पहिला बाजूला काढणार आहे. एक टप्प्यात काढता येणार नाही, 2-3 टप्पा मार करावं लागतं त्याला. पण पहिली जर हाताळणी जर केली आणि त्यामध्ये मग पातळ थोडा झाल्यानंतर बाकीचा जो माल आहे तो फुगतो ना. वेळच्या वेळेला याला फुगवण्यासाठी औषधंसुद्धा पाण्यातून सोडली आहे आणि अशी काळजी घेतली आहे आम्ही पहा फ्लावरची. तर आज मार्केटसुद्धा चांगल्या पद्धतीचं आहे फ्लावरला, पाहू शकता आपण. आणि ब्लॉक काढायच्या अगोदरच पाऊस झाला आहे पहा, इथं पाणी साचलेलं आहे साऱ्यांच्या शेजारी, पण हे बघा आता वाफ्यामध्ये अजिबात पाणी नाही राहिलं, ऑटोमॅटिक पर्क्युलेशन होऊन गेलं आहे. त्यामुळे आपल्या मालाला काही प्रॉब्लेम नाही होत, कारण जास्त पाण्यामुळं फ्लावरला जर पाणी जर लागलं तर प्लॉट जागच्या जागेवर खराब होतो. पण त्यावेळेला आम्ही ह्या रानाची, ह्या प्लॉटची निवड केली आहे. आणि Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. पानाची साईजसुद्धा पाहू शकता आपण, पानसुद्धा पाहू शकता कसं पान आहे पहा, आळूच्या पानासारखी पान आहे पहा, पाहू शकता आपण. हे पहा, आळूचे जसं पान आहे तशी पान आहे आणि गड्ड्याची साईजसुद्धा एकदम मापात आहे.
आणि कशी वाटली माहिती कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करून डबल टॅप केल्यावर लाईक होत आहे. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि अजून याच्या पाठीमागून एक तिसऱ्या टप्प्यातली फ्लॉवर आहे, तिचा आपण ब्लॉक आहे ना बनवणार आहे. ती अजून बटनवर आली नाही, तिला बटन यायला अजून एक 8-10 दिवस टाईम आहे. मग ती फ्लावर तिसऱ्या टप्प्यातली आहे. हीच जात आहे तीसुद्धा 6099. आणि पहिल्या वेळेला आपण 15-22 लागवड केली होती. तो प्लॉट झाला आहे आता काढून. आता हा काढायला आला आहे. 8 ते 10 दिवसामध्ये याला आपण बाजूला करून घेणार आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.